तर सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर आपले कॉन्ट्रॅक्टर आहेत बरं काही, माझ्याविषयी एवढं तर उंच आहेत, नलिन चौधरी. ठीक आहे, चालू आहे, चालले ते पुढं, सॉरी. तर काम कशात चालू आहे बघा, की तुम्हाला पहिलं माहितीच आहे की आपण इथं नदीला मासे वगैरे धरत होते, तुम्हाला पण माहीत आहे पहिलं. आणि दुसरी गोष्ट, एवढं मटेरियल चालू आहे, पडलेलं आहे बघा. मटेरियल बघा किती मटेरियल बघा, सगळं मटेरियल आहे. आणि काय म्हणजे काय काम चालू असेल तुम्ही नक्की ओळखा यात. आणि मागं हॅडर आहे बघा, हॅडरा लावतो. स्पेशल गोष्ट तुम्हाला लावणार आहे मी थोड्या वेळानं. सूर्य तोंडावर पडायला लागला आहे बरं का. बघा नळ्या ती कशाचे असेल सांगा. बॅरलपेक्षा पण मोठे आहे, बॅरलपेक्षा पण मोठे आहेत. ठीक आहे, तिथे आहेत बघा. आणि म्हणलं तुम्ही कमेंट करा की संतोष हे आहे ते आहे, मी तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर नक्कीच देईल. हॅड्रा चालू आहे. ते एक आहे की सिद्धू सिद्धू मुसेवालाचा फॅन आहे मोठा ड्रायव्हर, हैदराबादला ड्रायव्हर सिद्धू मुसेचा फॅन आहे. हो का, काय आहे मला तेवढं तुम्ही कळवा. पायपाचा साईज एवढा आहे, पायपाचा साईज एवढा आहे. ठीक आहे. नलिन भाई, नलिन चौधरी म्हणजे पुण्याच्या आहे ते. काम त्यांनी म्हणजे टेंडर वगैरे घेतले. काय आहे तुम्ही नक्की ओळखा. हो का, असं इकडं खूप दिवस म्हणजे व्हिडिओ टाकून झालो, कारण का व्हिडिओचं पण रिझन आहे, मोबाईल व्यवस्थित चालेल त्यामुळं टाकीन लवकर ब्लॉग सुरुवात करेन मी. आणि हे तर मंदिर आहे बरं का, मंदिर आहे इथं आपलं गोरखनाथ मंदिर आहे. इथं लोक बघा किती शेड ठोकलेलं आहे ती.
एक तो तुम्हारा इमरान खान, उसको नई नई चीज ला के दे रहा, सब उड़ा रहा वो पाइप फाड़ दिया.
लय दिवस होतं गावाचं स्वप्न होतं, चालू आहे. नलिन बाय.
अरे बाबा, माझं
एक, दोन, तीन, चार शेड वगैरे आहे व्यवस्थित.
माझं काही
आणि इकडं पण हाय शेड सगळं ओळखान कमेंट करा तुम्ही, त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देतो. तर चला, पुढल्या व्हिडिओत सर्वांना भेटतो. धन्यवाद, नमस्कार. लय खूप दिवस झाला त्यामुळे व्हिडिओ टाकायला लागलो.